मित्रांनो, आपल्या सर्वांचीच आवडते आणि लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुड न्यूज आहे. तर नेमकी काय आहे ती गुड न्यूज ते आपण यामध्ये पाहणार आहे. त्यावेळी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. सुरुवातीपासूनच ठरलं तर मग या मालिकेवरती प्रेक्षक भरभरून असं प्रेम करत आहेत. मालिकेतील सर्वच पात्रे घराघरात लोकप्रिय झाले आहेत. विशेष म्हणजे सायली आणि अर्जुनची जोड आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. पण अशातच आता ठरलं तर मग या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज म्हणजे ठरलं तर मग या मालिकेने या आठवड्यामध्ये टी आर पीच्या बाबतीत पहिला क्रमांक मिळवला आहे आणि त्यांनी आपल्या प्रेक्षकांचे आभार देखील मानले आहेत. ते म्हणले की सर्व तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं आहे. असंच प्रेम आमच्यावरती कायम राहू द्या. आम्ही यापुढे तुमचं असंच मनोरंजन करत राहू. आपल्या चॅनलकडून ठरलं तर मग या मालिकेतील सर्वच कलाकारांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नाही व्हिडिओमध्ये. धन्यवाद.